भवानी गजानन हे खरं म्हणजे जिजाऊ महासाहेबांच्या पवित्र भूमिका आपण आलोय गजानन महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि बालाजी महाराजांना वंदन करतो खरं म्हणजे संत चोकोबांचं जन्मगाव आहे त्यांनाही वंदन करतो आणि इथली माती कपाळाला लावून जिजाऊ महासाहेब यांना कोटी कोटी वंदन शिंदखेड राजामध्ये आल्यानंतर मन अभिमानाने भरून जातं महाराष्ट्राच्या आदि मायाच स्थान आहे आधी माझ्या समोर हे आदि माया बसलेली आहे माझ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत मोठ्या संख्येने आलेल्या आहेत इकडे लाडके भाऊ आहेत पार इकडे मैदानाच्या बाहेर गेले आहेत इकडे मंडपात जागा नाही सगळं भरून वसाडतोय आणि अगोदरच्या सभा किती झाल्या कशा झाल्या मला मंत्री महोदय सांगतायत मोठ्या नेत्याच्या सभा कशा होतात किती लोक होते हजार हजार लोक होते हजार लोक होते इथे महासागर उसळलेला आहे मी आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो या मतदारसंघात महायुतीने सच्चा शिवसैनिक डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना उमेदवारी दिलेली आहे आमच्या शशिकांत खेडेकर या सिंदखेड राजाचे विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे अनेक कामं त्यांनी केलेली आहे आणि म्हणून तिथे पंचवीस वर्ष ठाण मांडून बसलेल्या आणि आयत्यावर कोयता मारणाऱ्यांचं काय करणार तुम्ही निवडणुकीत दादा करेक्ट कार्यक्रम करणार ना एकदम करेक्ट करा आणि शशिकांत शिंद खेडेकर यांना विधानसभेत पाठवा पाठवणार ना प्रचंड मताधिक्याने मागच्या वेळेस झालेल्या चुका सुधारणार बिलकुल डोळ्यात तेल घालून काम करणार परत परत संधी येत नाही आणि पाच वर्ष मागची तुमची कशी गेली तुम्हाला माहित आहे परंतु तुम्ही शशिकांत खेडेकरला निवडून दिल्यानंतर या भागातल्या विकासाची गॅरंटी एकनाथ शिंदेची आहे या, या भागाचं भाग्य नक्की उजळल्याशिवाय राहणार नाही शशिकांत खेडेकर माजी आमदार असून देखील किती निधी मिळाला तुम्हाला साडेचारशे कोटी रुपये आमदार नसताना आमदार आणि नामदार असताना किती मिळवला याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून तुम्ही निवडून दिल्यानंतर साडेचारशेवर आणखी एक झिरो लावू साडेचार हजार कोटी रुपये या ठिकाणी विकासासाठी आपल्याला पैसे कमी पडणार नाही फुकटचं श्रेय घ्यायला सगळे येतात परंतु हा सर्वसामान्य माणूस आहे खोट करणार नाही सच्चा माणूस आहे आणि खोट श्रेय फुकटचं श्रेय घेणार नाही बाळासाहेबांनी सांगितलं आपण जे केलं त्याचं श्रेय घ्यायचं पण इथं फुकटे खूप आहेत त्यांना आता फुकट मध्ये जाऊ तिथं सत्तेचं लोणी खाऊ असं करून निधी इकडून घेतलं अजितदादाकडून आता गेलं तिकडे आता उद्या तिकडून इकडं इकडून तिकडे ढोल वाजवत असतात अशा लोकांना तुम्ही सबक शिकवणार आणि तुम्हाला मी सांगतो या मतदारसंघामध्ये महायुती म्हणजे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी अजितदादा आणि आरपीआय या सगळ्यांचा मिळून खरा उमेदवार सच्चा उमेदवार अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर आहे कोणी कोणाची दिशाभूल करत असेल तर त्यांना सांगा अरे या शशिकांत खेडेकरच्या मागे एकनाथ शिंदे उभं आहे तुम्हाला गॅरंटी द्या गॅरंटी कामाची विकासाची गॅरंटी द्या आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो इथल्या तरुणांना काम मिळावं म्हणून या ठिकाणी मुंबईतले लोक इथले लोक मुंबई पुण्याकडे लो का काय कधी मंत्र्यांनी कधी केला प्रयत्न केला प्रयत्न पण तुम्हाला मी शब्द देतो तुमचा वचननामा कुठे आहे बंद पडलेले उद्योग पुन्हा सुरू करू त्यासाठी कोणी काही केलेलं नाही उद्योगांना चालना हे बघा मातृतीर्थ शिंदखेड राजा विधानसभेचा वचननामा जो आहे आता त्याच्यामध्ये शिंदखेड राजा विकास आराखडा पूर्णत्वास देऊन नेऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करणार साबरगाव माळ नवनगरची स्थापना करून मोठमोठे धंदे आणणार जायकवाडी धरणाच्या धर्तीवर खडकपूर्ण प्रकल्प येथे पर्यटन केंद्र उभारणार संपूर्ण मतदारसंघात एक हजार किलोमीटर लांबीचे शेत रस्ते पूर्ण करणार हे बघ याच्यामध्ये आय आपण घेतलंय आणि बाकी सगळं जे आहे आणि आपण जो महायुतीचा वचननामा केला या महायुतीच्या वचननाम्यामध्ये हे तर फक्त टेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी बोललो होतो तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही दीड हजाराची योजना एकवीसशे रुपये आपण करतोय शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि शेतकरी सन्मान योजना जी केंद्र सहा हजार मोदी साहेबांची सहा आपली सहा हजार बारा हजार होती ती आता था पंधरा हजार करणार पंधरा हजार या राज्यात कुणी उपाशी पोटी झोपता कामा नये भुकेलेला अन्न वस्त्र निवारा रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय त्याचबरोबर ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतलाय जसं बाळासाहेबांनी एकोणीशे पंच्याण्णव के ला केलं होतं पंचवीस लाख रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे इकडे आणणार दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता दर महिन्याला दहा हजार रुपये देणार हाही निर्णय आपण घेतला आहे आणि पानंद रस्ते तुम्ही बोलत होते पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये आणि सुरक्षा कवच देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे वीज बिलामध्ये आपण शेतकऱ्यांना साडेसात या हॉर्स पॉवर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं त्यांना झिरो झिरो आता बिल येईल आणि दुसरं जे इतर वापरासाठी घरगुती वापरासाठी जे मीटर वापरतात त्याच्यामध्ये तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे असं हे आणि याच्यामध्ये आणखी पुढे आणखी योजना आपल्याला करायची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सर्वसामान्यांचा हा लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून या सर्वसामान्याला तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि म्हणून शिंदखेड राजा हे जागतिक पर्यटन केंद्र व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे ना मग तुम्हाला यांना निवडून द्यावं लागेल ना देणार ना निवडून मग काय करणार तुम्ही या ठिकाणी सगळेजण एक दिलाने डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे मागच्या सारखं राहू नका सगळ्या लोकांना एकत्र घ्या सगळ्यांना सांगा तुम्हाला विकास पाहिजे असेल तुम्हाला विकास पाहिजे असेल तुम्हाला योजना पाहिजे असतील तुम्हाला लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवायची असेल तुम्हाला मुलींच्या फीची शिक्षणाची फी माफ करायची असेल शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल शेतकऱ्यांना सन्मान योजना द्यायची असेल लेख लाडकी लखपती योजना करायची असेल तर सरकार कुठलं पाहिजे महायुती महायुतीच आणि म्हणून या महायुतीच्या सरकारमध्ये माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये या महाविकास आघाडीने कोर्टात गेले म्हणाले योजना बोगस आहे ही योजना खोटी आहे जसे दोन हप्ते सुरुवातीचे आले तसे सगळे म्हणायला लागले लवकर लवकर पैसे काढून घ्या नाही तर सरकार काढून घे अरे बाबा हे नियत साप असलेलं सरकार आहे नीती खोटी नीतीवाले सरकार नाही हे देणार सरकार आहे हे घेणार नाही ही देना बँक आहे लेना बँक नाही आणि म्हणून तुमच्या योजना बंद पडावे म्हणून हे सावत्र भाऊ महाविकास आघाडीतले कोर्टात गेले कोर्टाने पण एक त्यांना लावून दिलेली चपरा चांगली बोले चला पळा तर दुसऱ्या कोर्टात गेले तर नागपूरला पण तिथे काही त्यांची डाळ शिजणार नाही कारण सरकार कल्याणकारी योजना राबू शकत आणि म्हणून मग म्हणाले महिला सुरक्ष लाडकी बहीण सुरक्षित बहीण अरे बाबा आमच्या लाडक्या बहिणी आणि सुरक्षित बहीण ठेवण्याची जिम्मेदारी आमच्या सरकारची आहे आणि म्हणून या जिजाऊंच्या महाराष्ट्रात पोरी बाळींना माझ्या माता भगिनींवर अन्याय करणारे अत्याचार करणाऱ्याला जशा तसं शिक्षा फाशीची शिक्षा दिल्याशिवाय सरकार थांबणार नाही बदलापूरची घटना आपल्याला माहित आहे बदलापूरच्या घटनेमध्ये पहिले म्हणाले त्याला फाशी द्या फाशी द्या आणि पोलिसांनी एनकाउंटर केल्यावर त्या आरोपीची बाजू घ्यायला लागले अरे पोलिसांवर एक तर बलात्कार करायचा अत्याचार करायचा आणि पोलिसांवर बळी फोरायची मग सोडून दिला असं तर म्हणाले असते बंदूक काय शो साठी ठेवली आहे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं हे दुतोंडी साप आहेत आणि म्हणून पोलिसांनी जे केलं के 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 ते बरोबर केलं की नाही बरोबर केलं ना ज्याने अन्याय केला चिमुरडीवर त्याला जशा तसं उत्तर पोलिसांनी दिलं हा महाराष्ट्र आहे आणि त्याची बाजू घेता अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो या पुढे कोणी अशा प्रकारची हिंमत करू नये म्हणून सरकारने कडक कायदे केलेले आहेत कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा मताच सरकार आहे आता आपला हा वचननामा या वचननाम्याचीच कॉपी केली त्यांनी कॉपी पेस्ट केली म्हणाले आता महालक्ष्मी योजना करू मग युवकांना चार हजार रुपये देऊ अरे आम्ही सहा हजार आठ हजार दहा हजार सुरू केले आम्ही दीड हजार रुपये माझ्या बहिणीने सुरू केले तुम्ही कधी करणार कॉपी पेस्ट केली पण कॉपी करणार आहे तो कॉपी डुप्लिकेट ते डुप्लिकेट ओरिजिनल ते ओरिजिनल ओरिजिनल आहे ओरिजिनल आहे साधा माणूस आहे बोळा माणूस आहे कधी पकडू शकता तुम्ही आता मोठ्या लोकांना कुठं पकडणार कुठं भेटणार आणि दुसरं कोणतरी एक कोण आणलं इकडे आयात केलेला माणूस कोण आहे दुसरा कोणतरी राष्ट्रवादीचा काँग्रेसमधून आयात केलेला आहे अरे काय स्थानिक माणूस कधी पण आपण घरी जाऊन त्याचा दरवाजा ठोकू शकतो आपत्ती येऊ दे संकट येऊ दे शशिकांत तुमच्याबरोबर उभा राहिला की नाही तो पडला तरी पण उभा राहिला की नाही म्हणून आता उभा आहे आता उभा म्हणजे आता पाडायचं नाही बिलकुल आता असा पळत गेला पाहिजे डायरेक्ट विधान विधानभवन गाठलं पाहिजे आणि म्हणून सर्वसामान्य खरं म्हणजे इथं केंद्र आणि राज्य सरकार मिळून आपण डबल इंजिन सरकार चालवतो डबल इंजिनचं सरकार आज या लोकांनी मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं तुमचं इतर सिंचन प्रकल्प बंद केले त्यासाठी केंद्र सरकार मोदीजी आपल्याला सपोर्ट करतायत निधी देत आहेत आणि म्हणून आज इथं पण डबल इंजिन आहे इकडं एक छोट इंजिन इकडं एक मोठं इंजिन नदी जोड प्रकल्प आपल्याला करायचं आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेलं पाहिजे समृद्धी आली पाहिजे शेतकरी खुश झाला पाहिजे शेतकरी आपलं अन्नदाता आहे शेतकरी मायबाप आहे शेतकरी हा आपल्या तिजोरीवरचा पहिला मालक शेतकरी आहे आणि म्हणून शेतकरी राजाला आम्ही अनेक योजना केल्या आता आपल्या वचननाम्यात सोयाबीन आणि कापूस याला जेव्हा भाव पडतील तेव्हा भावांतर योजना सुरू केली आहे खाली भाव आले वीस टक्क्यापर्यंत तो गॅप भरून देणार सरकार भरून देणार हा निर्णय आपण घेतला आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं माझ्या माता भगिनींचं वारकऱ्यांचं सगळ्यांचं आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो मी देखील शेतकऱ्याचा पोरगा आहे मी कष्टकऱ्याचा आहे मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय मला गरिबीची जाण आहे मला तुमच्या वेदनांची व्यथांची जाणीव आहे आणि म्हणून आम्ही हे योजना सुरू केल्या एका मुलीने आत्महत्या केली का आत्महत्या केली इंजिनिअरिंगचं शिक्षण तिला घेता येत नाही म्हणून पन्नास टक्के सरकार भरतय पन्नास टक्के भरता आणि पन्नास टक्के नको म्हणून एका मुलीने आत्महत्या केली मी रात्री साडेबारा वाजता बातमी वाचली माझं मन बिलकुल म्हणजे एक वेदना झाली दुःख झालं आणि मी ताबडतो त्याच रात्री शिक्षण मंत्र्यांना फोन केला चंद्रकांत पाटलांना आणि डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स काय व्हायचंय त्यासाठी शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला हे सरकारचं काम आहे आणि म्हणून सरकार कुणासाठी असतं गोर गरिबांना न्याय देण्यासाठी असतं का मला काय मिळेल मला काय मिळेल मी दोन बंगले बांधीन मी दोन माड्या बांधीन मी फाईव्ह स्टार होटेल खोलीन यासाठी सरकार असतं अरे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार सरकार पाहिजे आणि म्हणून तुमचा हा एकनाथ शिंदे स्वतःला कधीही सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजत नाही सीएम म्हणजे कॉमन मॅन मी समजतो साधा माणूस आहे मी कॉमन मॅन समजतो आणि आता हे कॉमन मॅनचं सरकार कॉमन मॅनच्या उद्धारासाठी प्रगतीसाठी काम करत आहे मला या सर्व कॉमन ला महाराष्ट्रातल्या सुपरमॅन बनवायचं आहे त्यांना समृद्ध करायचं आहे त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे काही लोक म्हणाले महाविकास आघाडीची या योजना करून तुम्हाला निवडून येता येणार नाही या रेवड्या वाटून तुम्हाला निवडून येता येणार नाही आमचं सरकार आलं की रेवड्या बंद करू या रेवड्या आहेत माझ्या माता भगिनींचा अपमान करताय माझ्या शेतकऱ्यांचा अपमान करताय माझ्या लाडक्या भावांचा अपमान करताय माझ्या ज्येष्ठांचा अपमान करताय तुम कुठं फेडणार हे पाप आणि म्हणून हे देणारे नाहीत हे आले योजना बंद करायला आले अरे तुम्ही तर दिलं नाही पण आम्ही देतोय तिथं का तुमच्या पोटात दुखतय अरे द्यायला दानत लागते मन लागतं मोठं इच्छाशक्ती लागते ती या महायुती सरकारकडे आहे आणि म्हणून मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री प्रत्येक योजना आम्ही जाहीर केली आणि अंमलबजावणी सुरू केली आणि म्हणून तुम्हाला सांगतो येत्या निवडणुकीमध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर आहेत त्यांची निशानी काय त्यांची निशानी काय धनुष्यबान धनुष्यबाण धनुष्यबाण एकच निशाणी इथं आहे या शिंदखेड राजा धनुष्यबाण आणि म्हणून वीस तारखेला तुम्ही माझ्या माता भगिनी लाडक्या बहिणी सगळ्यांनी आपल्या आमच्या भाऊजींना सांगा अरे पहिलं चाय बी काय नाही पहिलं मतदान करूया नाही तर पिऊया मग नाश्ता करू मग जेवूया मग जेवून थोडा आराम करूया आराम केला की याचा कार्यक्रम होईल आणि म्हणून समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर पहिलं उठला की तुमच्या रांगा लागल्या पाहिजे तिकडं मतदान केंद्रावर हे करणार तुम्ही करणार याला रेकॉर्ड ब्रेकनी मताने विजय करणार महिलांना मी विचारतोय तुम्ही सगळ्यांनी वर करून सांगा सगळ्यांनी माझ्या लाडक्या भावांनी सगळ्यांनी आता एवढे हात कामाला लागले तर समोर कुणी पण येऊ दे डिपॉझिट गुल डिपॉझिट गुल म्हणजे गुल आणि मग तुम्हाला मी वचन देतो तुम्ही वीस तारखेला हा कार्यक्रम करा तेवीस तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उदळायला फटाके फोडायला इथं या शिंदेड राजा दे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र उद्या सर्वजण कान देऊन का। उद्या दुपारी एक वाजता आपल्या महाराष्ट्र